संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे मानधन गत 9 महिन्यांपासून मिळाले नसल्यामुळे हिमायतनगर तालुक्यातील खडकी बाजार येथील दोन्ही हाताने दिव्यांग असलेले शंकर गिमेकार यांनी आपल्या मागण्यांचे टी शर्ट घालून जिल्हाधिकारी कार्यालय NANDED समोर आज गुरुवारपासून आमरण उपोषण सुरू केले आहे. या आमरण उपोषणाला बेरोजगार दिव्यांग कल्याणकर्ते संघर्ष समितीचे मराठवाडा अध्यक्ष नागनाथ कामजळगे आणि सादिक पिंजारी यांनी जाहीर पाठिंबा दिला असून जोवर थकीत मानधन मिळणार नाही तोपर्यंत आमरण उपोषण सुरूच राहणार असल्याची प्रतिक्रिया उपोषणकर्ते दिव्यांग बांधव शंकर गिमेकार यांनी आज रोजी दुपारी 4 वाजताच्या दरम्यान जिल्हाधिकारी कार्यालय NANDED समोर आपल्या प्रतिक्रियेद्वारे सविस्तर माहिती दिली आहे. चला तर मग जाणून घेऊ काय म्हणाले ते दिव्यांग बांधव गिमेकार.
हा सर, आपण आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसलेले आहेत. काय नाव आपलं व आपण काय कोणत्या मागणीच्या अनुषंगाने आपण उपोषणाला बसले?
नमस्कार, मी शंकर गणपतराव गिमेकार, मुक्काम पोस्ट खडकी बाजार, तालुका हिमायतनगर, जिल्हा NANDED येथील रहिवासी असून माझे 86% अपंग आहे मी दोन्ही हातामध्ये. माझा अंगठा येत नाही. अंगठा येत नसल्यामुळे माझे पैसे रुकलेले आहेत. तरी मी फिरलो खूप, फिरून फिरून ढकलाढकली करायले, तरी गव्हर्नमेंट माझ्याकडे दुर्लक्ष करत आहे. तरी याची पगार जर नाही भेटली मला तर मी उपोषण उठवणार नाही.
कधीपासून आपली पगार रुकलेली आहे?
माझी 9 महिन्यापासून पगार रुकलेली आहे सर.
हा, बोला.
तुम्ही बोलत राहा मध्ये.
हा, बोला.
हा.
आपली पगार रुकण्याचं कारण काय म्हणत आहे?
मला दोन्ही हात नाहीत सर. दोन्ही हात नसल्यामुळे त्याला बोट नाहीत, त्याच्यामुळे माझे पगार रुकलेले आहे.
शासनाकडे अशी दुसरी काही सुविधा उपलब्ध असेल ना?
शासनाकडे सुविधा आहे, पण ढकलाढकली करायली. डोळ्याची मशीन आहे डोळे स्कॅन करण्यासाठी, पण इकडे तिकडे ढकली ढकली फिरवायला देणार. त्याच्यामुळे मी इथे उपोषणाला बसलेला आहे सर, जिल्हा कार्यालयासमोर.
आपली मागणी मान्य नाही झाल्यास आपलं पुढचं पाऊल काय राहणार?
मागणी मान्यता झाल्याशिवाय मी इथून उठणार नाही सर.